पोलादपूर तालुक्यातील कांगोरीगड माध्यमिक विद्यालय मोरसडे, नरवीर तानाजी मालुसरे विद्यालय देवळे, माध्यमिक विद्यालय साखर, प्राथमिक शाळा दिविल, मोरगिरी, चोळई आदी शाळांमध्ये कदम कृष्णा वैद्यकीय मदत कक्ष याचकडून शालेय उपयोगी साहित्यांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला वैद्यकीय मदत कक्ष संस्थापक अध्यक्ष कृष्णा कदम, सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशन अध्यक्ष चंद्रकांत मोरे, आपली माती आपली माणसं संघटनेचे अध्यक्ष निलेश कोळसकर, ओंबळे विद्यालयाचे शिक्षक दीपक सकपाळ, भरत चोरगे, शुभांगी महाडिक, संदीप जाबडे, अनिल मोरे, कृष्णा सणस, दत्ता केसरकर, प्रमोद उतेकर, प्रवीण महाडिक आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षा मार्गदर्शिका शुभांगी महाडिक यांनी कोकण टॅलेंट सर्च या उपक्रमाच्या माध्यमातून कोकणातील विद्यार्थ्यांनी सरकारी अधिकारी बनावं अशी इच्छा व्यक्त केली. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग, केंद्रीय लोकसेवा आयोग यासारख्या परीक्षांमध्ये उतरण्याचं आवाहन केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश आपणाला दिला. त्याप्रमाणे आपण चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे असा उपदेश सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत मोरे यांनी विद्यार्थ्यांना दिला. या गावचा सुपुत्र प्रमोद उतेकर यासारख्या कार्यकर्ता गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो, लोकांच्या न्यायासाठी, हक्कासाठी आणि कल्याणासाठी सतत काम करतो, याचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचं सांगितलं. दीपक सपकाळ यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आपल्याला जशी मदत मिळते तशी आपण मोठे झाल्यावर आपल्या भावंडांना मदत करावी आणि शिक्षणासाठी प्रेरणा द्यावी असा उपदेश विद्यार्थ्यांना दिला. पोलादपूर तालुक्याचे मागासलेपण घालवायचे असेल तर तुमच्यासारखे विद्यार्थी घडले पाहिजेत. शैक्षणिक किंवा वैद्यकीय मदत करून मी मेहरबानी करत नाही, ते माझं कर्तव्य आहे आणि माझ्या वैद्यकीय मदत कक्ष ग्रुपमधील तेराशे मुलांचं हे श्रेय आहे. मला माझ्या तालुक्यातील मुलांसाठी एक सुसज्ज हॉस्पिटल उभार करायचं आहे, त्यात काम करणारे कर्मचारी देखील आपल्याच तालुक्यातील असतील असा विश्वास कृष्णा कदम यांनी या प्रसंगी बोलताना व्यक्त केला.
ते बघ बाकीचे कसं झालं.
विद्यार्थी या पुढं.
हा, बस.
पाचवी इयत्ता पाचवी. एक एक.
ज्या व्यक्तीवरती, ज्या व्यक्ती माझ्या बाजूला बसलेली आहे त्या व्यक्तीवरती जर काय बोलायचं झालं तर नक्कीच म्हणेन हा व्यक्ती म्हणजे तालुक्याचा अभिमान आहे. कारण त्याचं असं आहे मित्रांनो, तुम्ही गावावरतून जर कधी हॉस्पिटल मुंबईला गेला तर तुमची पहिले तर ओळख कधी नसते कोणाबरोबर. तो सिक्युरिटी पहिलाच म्हणतो, अरे साईडला हो, पेशंट येतोय, साईडला हो, पेशंट येतोय. पण ह्या व्यक्तीचं नाव कुठंही तुम्ही घ्या, कुठल्याही क्षणी फोन करा, तिथून तात्काळ मदतीचा हात येतो की अरे अरे अमका अमका कदम वरती त्याला मी लगेच खाली पाठवतो. मित्रांनो, खेड्यापाड्यातील आपलं हे पोलादपूर गाव आणि तिथून ओंबळी गावातून माझं हे बंधुराज पोलाद मुंबईसारख्या ठिकाणी जर एवढं मोठं कार्य करत असेल तर नक्कीच त्या व्यक्तीबरोबर आपणही थांबणं गरजेचं आहे. त्या व्यक्तीने फक्त त्यांची मोहीमच.